आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. कुर्डी सांगे येथील श्री देव सोमेश्वराचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. मे महिन्यात धरणातील पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर मंदिरात जाण्यासाठी मार्ग मोकळा होतो.
स्थापना जाली आनी कोण ते फुडारी आशिल्लो, मागीर तेजे नंतर मागीर देव आमचे गांवकार बंधू आशिल्ली देसाय कंपनी, तेणी मागीर चालू चलोवपाक घेतलें आनी तेजे नंतर तेंच्या फाटल्यान आमी बी चलोवपाक घेतलें. आनी आतां धरणां बुडल तेन्नाच्यान हे कुडी जाले तेन्नाच्यान आमी दर वर्सा एक चैत्र पौर्णिमेचो एक उत्सव पळय आसा न्ही, धुमधडाक्यान आमी गांवचे लोक तेजे बरोबर सगळे सगळे लोकांचो आमकां सहभाग आसता. तेजे कारणान कांयच जड जायना, वेवस्थीत सगळें पार पडटा. राज्याचे ते राज्याचे म्हणजे त्या भागाचे कुर्डी भागाचे तेंगेले हे चलताले, कितें जाल्यार वर्चस्व चलतालें. तेजे बरोबर आमी बी आशिल्ले. सोमेश्वर देवस्थानाचे हे पळय आसा न्ही, तेजे आज कारवार, बेंगलोर हेवटेन तेवटेन सगळे जे भक्तगण आसात, तेजी कुळावे आसात, ते प्रचलन केल्ले आसात. आनी ते आयची सुवाळ्याक हो सुवाळो आमी चालू केलो म्हणून ते आमचे सामके खुशाली जावन आसा. आनी ते मुद्दम वेळ काडून आपल्याले पुण्यभुमीचेर ते दर्शन.
ज्या पद्दतीन उदक अशें देंवता त्या पद्दतीन आमी हो प्रोग्राम स्टार्ट केलो. आतां मे म्हयन्यात सादारण हें उदक केन्ना जाता, मे म्हयन्याच्या 15 तारखे नंतर सादारण जून म्हणल्यार एक टायम मेळटा हांगा येवपाक, नाल्यार रोड ओपन जायना हांगा. म्हणटा त्या पद्दतीन मे म्हयन्याचो तिसरो आयतार आसा तो आमी हांगा हो उत्सव करपाचो आमी ठरयल्लो आसा. सपोज जर तो उदक देंवलो ना जाल्यार कदाचित तो चवथो आयतार धरपाक शकता, पूण तिसरो आयतार हो सादारण आमी ठरयल्लो आसा. ह्या देवस्थान जें आसा पळय हें कुर्डी गांवचें मेन देवस्थान आसा. हे सोमेश्वराची एक पंचायतन आसा. ह्या पंचायतना भितर रवळनाथाचें देवूळ आसा, बेताळ येता, भगवती येता, सातेरीची येता, पोरसाची देवूळ आसा. अशें पंचायतन आसा. ह्या पंचायतना हेजी ह्या देवस्थानाची जमीन भरपूर आसली ती सगळी जे जे कोण हे आसा सेवेकरी आसा पळय तांकां हे सेवेकऱ्यांक तेणी वांटून दिल्ली आसा. त्या पद्दतीन तेणे ती प्रोग्राम करता.
पेडणे येथे पेडणे शिगमोत्सव समितीतर्फे ढोल ताशे वाद्य वाजवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. पाहूया याची क्षणचित्र.
ढोल ताशे, कासाळे, आमचे ध्वज म्हणटात ताका आमी, सत्री, दांडो, गुडी आनी ध्वज फुडल्यान आमचे फुगे म्हणटात पळय आमी, आनी फुडल्यान नांवाचो एक बॅनर आसता आनी तेच्या बरोबर रोमट वाजता आनी रोमट नाचता. रोमटा बरोबर जी जे घनचे कटर घण किंवा कटर घण वाजता तेच्या बरोबर जी पावली पडटा तेच्या बरोबर ते रोमट नाच जाता आनी रोमटा मेळ हो घडटा. आनी तितून आतां सगळ्यांनी मराठींतल्यान भाशण केलां, हांव कोंकणींतल्यान उलयता, मुद्दाम उलयता कित्याक रोमटा मेळान जितलें कितें म्हणपाचें आसता, जितलें कितें सादरीकरण जाता तें कोंकणींतल्यान जाता, तें मराठीन कितेंच ना. आनी ती भाशा आसा ती अशी वेगळी कोंकणी आसा, तितून मराठी मिक्स आसा, सगळ्यो मिक्स भाशा करून जाणटेल्यांनी, जाणटेल्यांनी म्हणलें की जाणकारांनी तयार केल्ले द्रुपदा, हांव म्हाताऱ्यांनी म्हणना, जाणकारांनी म्हणटा, जाणटेल्यांनी ती जी परंपरा सुरवात केल्ली. आयज खुबशे रोमटा मेळांनी पळोवपाक मेळटा, कोण देव फाटीर घेवन नाचता, कोण रथ घेवन येता, कोण कसले तरी कसले तरी वेगळेच पद्दती. रोमटा मेळाची प्रथाच ना. विश्वजीत विश्वजितान तरी पळयलां आसतलें की ते परिक्षण करता. तुमी जर सगळे रोमटा मेळाक तुमकां नोट करपाक चान्स पडटा. शेवटी कितें जाता, परफॉर्मन्स जाता, ढोल ताशे वाजयले बाबा कशें आसता आमचो रोमटा मेळाक वाजप, रोमट जे म्हणटा आमी, ते वेगळेच धर्तीचेर आसा, ताचो बाजूच वेगळो आसा. फोंड्यान सुरू जालें 1991 वर्सान कॉम्पिटिशन रवी नायक सरान सुरू केलें. जेन्ना फोंड्यान पयल्या फावट सुरू जाला आनी आमचो गावण्या वाठारांचो बांदोडेचो मेळ रवी नायक सरान इनवायट केलो, रोमटा मेळ कसो आसता तो सिटींतल्या लोकांक पळोवचो म्हणून. जर तर सुरवातच तशी जाल्ली आनी ती परंपराच जर तशी आसा रोमटा मेळाची जाल्यार आज आमी तितून मेळत तें हाडप आनी वेगळे वेगळे गांवान वेगळी वेगळी प्रथा आसा, वेगळे वेगळ्या गांवान वेगळी वेगळी प्रथा आसा, ह्या लोकांक सांगत सुटप. रोमटा मेळाची प्रथा नाच वेगळ्या गांवांनी आनी खंयच रोमटा मेळाची प्रथाच ना वेगळ्या गांवांनी, वेगळी खंयच्याच गांवान प्रूव करून दाखोवचें, जे कोण उलयतात तेंच्यांनी प्रूव करून दाखोवचें की रोमटा मेळ हो आमच्या गांवान असो चलता म्हणून. तो रोमटा मेळ चलना, तो शिगमो उत्सव चलता, तो शिगमो उत्सव चलता. पेडण्यान वेगळे तरेन जाता शिगमो सादरीकरण. मडकयची आनी पेडणेची प्रथा एक आसची ना, तो शिगम्याचो प्रकार. रोमटा मेळाची स्पर्धा सुरू जाल्ली मडकयकारांक आनी फोंडेकारांकच लागून जाल्ली. हे सगळ्यान पयलीं मेळ गेल्लो तो आमचो मडकयचो, स्पर्धात्मक लेवलाचेर मेळ गेल्लो तो.
आनी आज आमकांच हे आयज कालचे युट्यूब मास्तर म्हणटात ते हेजी तेजी कॉपी कर. हांव म्हणटा कॉपी करप आनी शिकप हे खूब फरक आसा.
आणि एक तर मला फार आवडलं आहे की ही पहिली जी कार्यशाळा आहे ती आपल्या भगवती देवळाच्या पाटांगणात होते, त्याच्यामुळे अजून निखार येतो आहे देवळाचा. आणि पेडणे शिगमोत्सव मंडळचं अजून एक मी प्रशंसा करतो की ते सगळ्या आमचे जे पेडणेचे कलाकार आहेत त्यांना इनिशिएटिव्ह आणि संधी देतात, त्यांची कला आणि त्यांना त्या कलेत ट्रेनिंग द्यायला. आणि मी विनंती करतो सगळ्यांना की जेवढे आमचे पेडण्याचे आणि पेडण्या तालुक्याचे कलाकार आहेत ते ह्या कार्यशाळेत पाठ घ्यायचा. पुढले 8 दिवस जे काही ट्रेनिंग देणार आहेत त्या ट्रेनिंगमध्ये इंटरेस्ट घेऊन पुढच्या वर्षीच्या ज्या शिगमोत्सव होणार आहे त्याच्यात आम्ही जेवढे प्रायझेस घेऊ शकतो तेवढे प्रायझेस पेडणेकर म्हणून आम्ही पेडण्याला आणूया.
स्वस्थ बसू देणार नाही, कारण याचा मी स्व अनुभव घेतलेला आहे. कारण स्पर्धेच्या नाटकांमध्ये जेव्हा मी पहिलं पाऊल टाकलं तेव्हा माझे पहिले गुरु होते ते जय सर होते आणि वास्कोच्या प्रेरणा आर्ट सर्कलमधून त्यांनी माझी निवड केली आणि रत्नाकर मतकरी लिखित बकासूर या नाटकामध्ये भीमाची भूमिका मला प्रथम त्यांनी दिली आणि तिथून जी सुरुवात झाली होती ती गोवा, मुंबई, दिल्ली बऱ्याच ठिकाणी. जेव्हा तुम्ही इकडे शिकायचा जेव्हा प्रयत्न करणार किंवा शिकण्याची जेव्हा सुरुवात करणार तेव्हा मन लावून शिका, कारण रोमटामेळ म्हटलं की ही एनर्जीचं काम असतं, शक्तीचं काम असतं आणि भरपूर व्यायाम पण होतो. तो विघ्नेश तुमच्याकडून करून घेणारच. जरा तापट स्वभाव आहे त्याचा, जरा त्याला समजून घ्या. आणि विघ्नेशकडे सुद्धा मी विनंती करतो की तू थंड राहून हे सगळं त्यांच्याकडून करून घे, त्याला समजून घ्या तुम्ही. तसं त्याच्या मनामध्ये काही नसतं, पण थोडासा तो तापट स्वभावाचा आहे, पण चांगला आहे, अत्यंत गुणी कलाकार आहे.